देऊळघाटमध्ये जिल्हाधिकारी भडकले ग्रामसेवकांवर. सुशोभीकरण गेलं चुलीत, मुलांना पहिले स्वच्छतागृह द्या, डॉक्टर किरण पाटील. मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे दोन दिवसांपूर्वी बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे गेले होते. यावेळी देऊळघाट ग्रामपंचायतीमधील कर्मचाऱ्यांची त्यांनी चांगली शाळा घेतली. विद्यार्थ्यांना नीटनेटके स्वच्छतागृहच नसल्याचे निदर्शनास आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचा पारा चढला आणि त्यांनी ग्रामसेवकाला सभ्य भाषेत परंतु धारदार शब्दात समज दिली. त्यामुळे सध्या जिल्ह्यात हा विषय चर्चेचा ठरत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू आहे. त्या अनुषंगाने मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे गेले होते. त्यांच्यासोबत इतर अधिकारी सुद्धा होते. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद उर्दू व मराठी शाळेतील मतदान केंद्राची पाहणी केली असता स्वच्छतागृह सुद्धा तपासले, तेव्हा त्याची झालेली दयनीय अवस्था पाहून जिल्हाधिकारी अक्षरशः संतापले. मात्र त्यांनी संयम राखत ग्रामसेवकाला येथील स्वच्छतागृहाची दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या. मात्र ग्रामसेवकाने सुशोभीकरण करायचे आहे असे सांगत वेगवेगळी कारणे सांगितली. त्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सुशोभीकरण गेलं चुलीत, आधी स्वच्छतागृह द्या अशी समजूत तेथे उपस्थित ग्रामसेवकाला दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यावेळी म्हणाले की वित्त आयोगाचा निधी मिळतो, त्यातील पन्नास टक्के निधीही खर्च करता येतो. कसलं सुशोभीकरण करता, मुलांसाठी स्वच्छतागृह नाही, असंच राहिलं तर नागरिक तुम्हाला सोडणार नाही असे वक्तव्य केले.
ग्रामसेवक
मला सस्पेंड करायला पाहिजे.
नाही सर,
गावामध्ये, आपल्या गावामध्ये शाळा, वित्त आयोगाचा पैसा येतो. वित्त आयोगाच्या पैशामध्ये स्वच्छतेसाठी जे तुम्हाला पन्नास टक्के तुम्हाला काईड फंड आहे, त्यासाठीच खर्च करायचा आहे.
सर, आम्ही हे सुशोभीकरणांतर्गत
कसलं सुशोभीकरण? मुतायला द्या पहिल्यांदा जागा.
हो ना सर, त्याच्यामुळे
सुशोभीकरण गेलं चुलीत. कसलं सुशोभीकरण करताय?
ते वरचे तीन पत्र बदलायचे आणि टॉयलेटचं बांधकाम
अवघड है ये, लेकिन गांव को शोभा नहीं दे रहा.
चालू आहे काम सध्या.
बच्चों के लिए अगर टॉयलेट नहीं है तो फिर क्या है?
बरोबर, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहेत साहेब, बरोबर तुमचं म्हणणं, परंतु काम सुरू आहे सध्या, प्रगतीपथावर काम सुरू आहे टॉयलेटचं.
ये लोग छोड़ेंगे नहीं, लोग मारेंगे. अगर उन्हीं के बच्चों का अगर ऐसी अवस्था है तो
टॉयलेट चालू, काम चालू आहे.
कुठे चालू आहे ते बघा
हे इथे बाजूला आहे
पाहिजे तुम्ही. अहो, तेरा मतदान नाही, शाळेला तुम्ही आतमध्ये लाईट कशी काय नाही पडली? खेचून बिचून का नाही, कायमस्वरूपीचं का नाही हे करायचं ग्रामपंचायत? का बरं शाळेत तुम्ही मग शाळेमध्ये लाईट आहे तर मग इथे का नाही लाईट घेतली?
सर, आहे ना सर, लाईट घेतलेली. सर, मतदानाच्या दिवशी व्यवस्था
मतदानाची नाही, कायमची नको का?
अंगणवाडीमध्ये अंगणवाडी
काय?
सकाळी शाळा होती.
तुम्ही बघितलं नाही का?
सर्व सर्व.
सर्वे करायला ते गावात. मॅडम आहे.
मॅडम
टॉयलेट कुठे दिले?
सर, मग तो पण मराठीत फोन
शाळा शाळा बंद आहे का?
नाही नाही, हे पास पाहिजे.
सर्वे.
उघडा ना, उघडा ना.
कोणाचा फोन?
कोण आहे उघडा? मग तुमचं काम नाही त्यांना सेवा देणं.
नाही सर, करतो.
नाही, ते दिलं आपण पैसे तिथे फंड आणि साफ.
सगळं लिहून घ्या हे.
लिहून घ्या.
मी जे सांगतोय ते. इथलं टॉयलेट बरोबर, तिथल्या टॉयलेटची पाण्याची टाकी, दोन क्लास, दोन्ही क्लासरूमच्या खाली तिथं ते टाईल्स लावणे, पॅसेजमध्ये टाईल्स लावून घेणे, रॅम्प बनवणे आणि तिथं मुलांच्यासाठीचं वेगळं जे टॉयलेट आहे ते नीट करून घेणे.
ध्यानात व्यवस्था.